महानगरपालिकेच्या वतीने भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौक येथील त्यांच्या पुतळ्यास व काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर बुधवार पेठ येथील विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर अस्थिविहार या ठिकाणी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, नगर अभियंता सारिका अकुलवार, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, श्रीनिवास रामकल, मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाचे नागेश रणखांबे, प्राध्यापक संघमित्रा चौधरी, व्यंकटेश भंडारे, अमोल धेंडे, अनिल सोनकांबळे, शशी कांबळे, अरुण भालेराव, शिवम सोनकांबळे, बापू सदाफुले व सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.